नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Bigg Boss Marathi season पाचचं eviction तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. योगिता आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत आहे Lokmat Filmy.
Thank you, thank you.
सगळ्यात आधी ओकेच एकदम?
Yes, absolutely okay. मी आता <laughs>
बरं, इथे काय लागलंय सगळ्यात आधी विचारेन.
हे अ, अ, इथे थोडंसं लागलंय मला टास्क खेळताना थोडंसं लागलं. फ्रेंच फ्राईजवाला जो होता लास्ट कॅप्टन्सी टास्क, त्यात थोडंसं लागलंय. ते खेचणं आणि ओढणं जे काही चालू असतं त्यात थोडंसं लागलंय.
बरं अ, योगिता, एकतर सगळ्यात आधी आत्ता शेवटच्या आठवड्यात, म्हणजे खरं तर आता अ, तुझं eviction होण्याच्या आदल्याच एपिसोडमध्ये तू भयंकर सुंदर खेळलीस. सगळ्यांनी तुझं भरभरून कौतुक केलं की आत्ता खरं तर योगिता पुन्हा एकदा त्या दमात आली आणि ती आता खेळणार आणि घराबाहेर पडली. सो ते कुठेतरी वाईट वाटतंय का? जरी तू आधी अपील केलं होतंस bigg boss मराठीला किंवा रितेश सरांना की मला बाहेर जायचं आहे, पण तरीही तेव्हा असं वाटलं का की नाही, आत्ता कुठेतरी ते म्हणजे सहन करण्याचा प्रयत्न करत होतीस आणि बाहेर निघालीस?
नाही, मला वाईट नाही वाटत आहे ऑनेस्टली, कारण मी तीन आठवडे एकवीस दिवस मी माझं रोज व्हायचं हे. मी रोज एका पॉईंटला मी स्वतःला तयार करायचे, प्रिपेअर करायचे की नाही आपण फाईट करूया, आपण करूया प्रयत्न, लढूया. आणि पुन्हा सकाळी दुपारी कुठेतरी एक पॉईंट यायचा जिथे मी पुन्हा ब्रेकडाऊन व्हायचं माझं, पुन्हा मला त्रास व्हायचा आतमध्ये. सो ते आणि ते रोज व्हायचं. रोज मी स्वतःला प्रिपेअर करायचे, रोज मी <laughs> पडायचे, रोज परत उठून उभी राहायचे, रोज पडायचे. आणि टास्क म्हणशील तर मी फर्स्ट वीकपासूनच टास्क खूप चांगली चांगली खेळत होते. पण त्या घरात राहण्यासाठी फक्त टास्क खेळून उपयोगच नाही आहे. म्हणजे त्या इतर गोष्टीही तुम्हाला करता आल्या पाहिजे, तुम्हाला तितकं स्ट्रॉंग राहता आलं पाहिजे. ज्या इतर इतर जे काही वादविवाद असतात तिकडे तिकडे त्यांच्याशी त्यांच्यासारखं भांडणं जमलं पाहिजे. सो मे बी त्या गोष्टी मला जमत नव्हत्या. आणि माझं असं होतं की मी राहिले तरी, म्हणजे लास्ट थर्ड वीक जो होता त्यात मी स्वतःला असं प्रिपेअर केलं होतं की मी राहिले तरी आनंदी असेन, गेले तरी मी खुश असेन. म्हणजे कुठल्याच सिच्युएशनमध्ये मला दुःख होणार नव्हतं. तर त्या सिच्युएशनमध्ये मी आले होते. त्यामुळे जे होतं चांगल्यासाठी होतं. जर मी बाहेर आली आहे तर डेफिनेटली बाहेर काहीतरी बेटर प्रोजेक्ट माझी वाट बघते असं मी समजते, जे करताना मला खूप आनंद होईल, माझ्या प्रेक्षकांनाही मला त्यात बघताना आनंद होईल. त्यामुळे जे झालं ते छान झालं.
पण योगिता, आम्हाला तुम्ही घरात जाण्याआधी असं कळलं की तुला आणि सौरभ अशी दोघांना ऑफर होती आणि दोघांना एकत्र जायचं होतं. तेव्हा तुम्ही त्या ऑफरच्या थोडंसं चाचपडत होतात की जायचं दोघांनी की नाही. फायनली काय ठरलं की तू एकटी गेलीस आणि तू एका पॉईंटला म्हणालीस पण की सौरभ मला सांगत होता, मी नाही ऐकलं त्याचं. सो काय नेमकं ते डिस्कशन झालेलं ते मला ऐकायचं.
हां, दोघांना विचारलं होतं, पण म्हणजे आम्हाला दोघांना एकत्र जायचं नव्हतं त्या शोमध्ये. हां, आणि मी प्रयत्न ॲक्च्युली मी प्रयत्न केला होता सौरभला कन्व्हिन्स करण्याचा, पण घरचेही एकत्र जाऊ नका असं म्हणत होते, जे करेक्टही होतं. मला आत गेल्यावर रिअलाईज झालं की दोघे नाही आलो ते बरं झालं, कारण तिकडे खूप पर्सनल अटॅक्स होतात, पर्सनल लाईफबद्दल बोलणं जातं, कॅरेक्टर्सवर बोलणं जातं, ते फार डर्टी लेवलला जातं. आणि आपण स्वतः डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये असणं सोपं असतं, पण आपल्या माणसाला त्या सिच्युएशनमध्ये बघणं हे फार अवघड असतं. त्यामुळे मी समजू शकते की बाहेर सौरभला खूप त्रास झाला असणार आहे मला त्या सिच्युएशनमध्ये बघताना. हेच जर उलटं असतं, जर सौरभ आत असतं तर माझं बाहेर काय झालं असतं मी सांगू पण नाही शकत तुम्हाला. त्यामुळे मला असं वाटतं की बरे तो नाही आहे, ते एकच माणूस अडकला आहे. आणि ते जे मी बोलले की मी ऐकायला पाहिजे होतं, तर तो मला हे सांगत होता की तू विचार कर, कारण हा गेम तुला वाटतो तितका सोपा नाही आहे, जे बरोबर नाही होतं. बाहेरून बघणं वेगळं असतं bigg boss, आणि ॲक्च्युअल बिग बॉसच्या घरात राहणं, सर्वाईव्ह करणं खूप वेगळं असतं. तर ते तुम्हाला सांगत होतं, ते मी नाही ऐकलं. आणि असं नाही आहे की मी फारच रिग्रेट, तो एक मोमेंट येतो आतमध्ये जेव्हा खूप त्रास होतो ना, आणि तो माझाच नाही, तो बऱ्याच लोकांचा आत मोमेंट आला, माझा दिसला एवढंच की तो मोमेंट येतो की अरे, इवन निकीच आलं, निकी बऱ्याचदा बोललेली की जेव्हा तिला काहीतरी कसला तरी त्रास होत होता, तिला कोणतरी काहीतरी बोललेलं, आणि इवन तिलाही इमोशन्स आहे, ती पण माणूस आहे, तिलाही त्रास झाला, तेव्हा पण ती बोलली की अरे मी ऑलरेडी bigg boss केले, परत घरात कशाला आले, हे तीही बोलली आहे. पण दिसलं मे बी फक्त माझं आहे. सो ते मोमेंट्स येतात त्या घरात गेल्यावर की का आलो, आणि असेही मोमेंट्स येतात की अरे बरं झालं मी हे केलं, किंवा ह्यातून एक वेगळी योग्यता दिसायला मिळेल, दिसेल लोकांना. सो हे असे खूप वेगवेगळे वेगवेगळे अप्स अँड डाऊन्स, म्हणजे तो ग्राफ असा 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 असतो दिवसभराचा, तो असा नाही चालत, कुठेच असा वर कुठेच खाली असं नसतं. ते घरच तसं आहे की तुम्ही खूप मूड स्विंग्स होतात तुमचे, आणि त्या ओघात मी ते बोलून गेले होते.
पण हिंदी अ, bigg boss बघितलं किंवा मराठीतही अ, जोड्या येतात, कधी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतात किंवा नवरा बायकोही असतात. सो कदाचित सौरभ असता तर तुला एक स्ट्रॉंग सपोर्ट मिळाला असता असं तुला वाटतंय. तू म्हणालीस खरं तर आपल्या माणसाला त्रास झाल्यावर तिथे त्रास झाला असता, पण तो एक तुला स्ट्रॉंग सपोर्ट पण असता आणि कदाचित मग तुम्ही दोघं आणखीन पुढे गेला असतात एकमेकाला सपोर्ट करत, असं नाही वाटत तुला?
हो, कदाचित हे झालंही असतं, कदाचित याचं उलटंही झालं असतं. आता हे जर तरच्या गोष्टी आहेत या, की जर हे झालं असतं तर काय झालं असतं. <laughs> त्यामुळे आपण असाच विचार करू की जर तो असता तर मी स्ट्रॉंग राहिले असते, <laughs> असाच विचार करू. पण काय ना, तिकडे फिजिकल जे टास्क असतात ना, आता थोडंसं प्रत्येकाला थोडं थोडं लागलं आहे, तर त्याला जर लागलं असतं आतमध्ये तर मी अजून कदाचित ह्याहून जास्त मी वीक पडले असते. त्यामुळे काही होऊ शकलं असतं, कदाचित आम्ही दोघे खूप छान खेळलो असतो, दोघे एकत्र स्ट्रॉंग एकमेकांना सपोर्ट देऊन. आणि सौरभ माझ्यापेक्षा जास्त वल्नरेबल आहे, तो माझ्यापेक्षा जास्त इमोशनल आहे. तर त्यामुळे मला हे होते की दोघेही आलो असतो कदाचित दोघेही इमोशनल झालो, दोघेही रडत बसलो असतो, अरे कसं वाटलं असतं ते विचित्र. त्यामुळे काही सांगता येत नाही आता, ते त्या जरतरच्या गोष्टी आहेत, ते आता काय झालं असतं ते काय माहिती.
ओके, पण काय अ, निक्कीने सगळ्यात तुला जास्त त्रास दिला, कोणाच्या टॉन्टने सगळ्यात जास्त त्रास दिला? जेव्हा जेव्हा भांडणं व्हायची घरात तेव्हा तेव्हा तू फार डिस्टर्ब होताना दिसली आहेस म्हणजे आम्हाला. सो तू तिथून डायरेक्ट निघून जायचीस. काय नेमकं कुठल्या गोष्टीचा तुला त्रास होतो आणि म्हणून तू बिग बॉसकडे मागणी केलेलीस की मला आता इथून घरी जायचंय?
<laughs> एकदा म्हणजे बऱ्याच छोट्या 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 नाही मोठ्या मोठ्या खरं तर गोष्टी होत्या. जसं मी म्हटलं मगाशी की पहिल्या कॅप्टनची टास्कमध्ये आर्यावर अटॅक केला होता, पर्सनल अटॅक्स, आणि खूप वाईट बोललं जायचं तिला, लायकी बिकी काढली जायची आणि याहून वाईट बोललं जायचं. तर ते बाहेर केवढं दाखवलं मला माहीत नाही, पण आम्ही तिथे ते अनुभवले. दीड दोन तास टा टास्क चालू होता तो. तिकडे मला ब्रेकडाऊन झाले की हे कसं बोललं जातं एकमेकांना इथे, आणि हे आज तिच्याबरोबर घडते, कदाचित उद्या माझ्याबरोबर घडेल. मला हिला बोलताना एवढा जर मला त्रास होतो तर मला बोलल्यावर माझं काय होईल, आणि मी तितकंच वाईट समोरच्याला बोलू शकेन का, ह्याची मला कल्पना येत नव्हती. आणि हो, बऱ्याच गोष्टी होत्या ॲक्च्युली, मला फार नाही सांगता येणार, सॉरी, कारण त्या आतल्या गोष्टी आहेत आणि मला स्वतःला नको आहे की त्या बऱ्याच गोष्टी ज्या बाहेर याव्यात, कारण प्रेक्षक बघतात, फॅमिलीज बघतात, टास्क खेळताना खेचताणी होते, कपड्यांची खेचताणी खेचले जातात, असं बरंच काय काय घडलेलं आतमध्ये, जे आता सांगण्यात काही पॉईंटसुद्धा नाही आहे. पण मी एवढंच सांगेन की होतात काही गोष्टी ज्याचा होतो मानसिक त्रास. मे बी ते माझ्याच याच सीझनमध्ये घडलं आहे, मे बी ते यापूर्वी असं नस नसेल घडलं किंवा घडलंही असेल, मला माहीत नाही, माझ्यासाठी ते नवीन आहे, कारण मी पण एक तासाचा एपिसोड बघूनच आत गेले होते. पण ठीक आहे, झाला जे झालं ते चांगल्यासाठी झालं. मी आतून खूप स्ट्रॉंग बनून बाहेर निघाली आहे आणि एक चांगला अनुभव घेतला आहे, खूप चांगले फ्रेंड्स बनवले आहेत, खूप मोठी अपॉर्च्युनिटी मला दिली होती colors marathi ने, यापूर्वीही दिली होती, पुन्हा दिली. मला खूप सांभाळून घेतलं bigg bossने, bigg bossच्या संपूर्ण टीमने, त्यासाठी मी खूप जास्त ग्रेटफुल आहे. या अपॉर्च्युनिटीसाठी मी खूप ग्रेटफुल आहे. आणि I hope आतमध्ये जो माणूस चांगला आहे, म्हणजे ते नाही की सत्याचा विजय होतो शेवटी, तो व्हावा आणि एक चांगला माणूस कोणतरी bigg boss जिंकावा.
पण अ, अंतरा म्हणून तुला एवढ्या छान प्रेक्षकांनी प्रेम दिलं खरं तर, आणि त्याच्यात प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणतात ना, जरी तू अभिनय केला असतास तरी प्रत्येक संकटाला सामोरं जाताना एक आपण माणूस म्हणून पण एक छान सामोरं जातो. लोकांना ती अपेक्षा होती की कदाचित आमची जी अंतरा आहे ती प्रत्येक संकटाला तेवढंच तोंड देईल. सो तू प्रिपेअर होऊन गेलेलीस का अ, योगिता, की आता एवढे सीझन बघितल्यानंतर माहिती आहे की आपल्यावर टॉन्ट होतात, टास्कमध्ये आपल्यावर काही टाकलं जातं, आपल्यावर काही फेकलं जातं. सो ह्यातला प्रिपेअर होऊन बरीच माणसं आतमध्ये जातात की हे सगळं होणार आहे तिथे. तू नेमका काय थॉट घेऊन आतमध्ये गेलेलीस आणि आता काय थॉट घेऊन बाहेर आलीस?
मला प्रिपरेशनसाठी थोडा कमी वेळ मिळाला होता, पण टास्कमध्ये काही होईल हे मी मान्य करते, म्हणजे त्यासाठी मी प्रिपेअर्ड होते. पण त्याच व्यतिरिक्त किती काय बोललं जाईल कोणाला त्याबद्दल त्याच्यासाठी मी प्रिपेअर्ड नव्हते. आणि जरी मी केलं असलं तरी प्रिपेअर करणं आणि समोरासमोर ते घडणं तुमच्यासोबत यात फार फरक असतो. तर ते आहे. आत गेले होते मी ह्याच अपेक्षेने की आपण एन्जॉय करूया, एक वेगळा अनुभव आहे, वेगळा एक्सपिरियन्स घेऊन मी आत, ह्याच्या अपेक्षेने मी आत गेले होते, वेगळा अनुभव मला मिळेल, जे मिळाला, नाही असं नाही.
काही वाईट मुमेंट्स होते तर चांगले मुमेंट्सही होते. जेव्हा मी जेव्हा जेव्हा मी टास्क खेळले मी खूप कॉन्फिडंट फील करायचं, मला खूप छान वाटायचं की मी काहीतरी केलं, आता प्रेक्षक माझी ही बाजू बघतील. आणि प्रेक्षक आपले इतके छान आहेत ना, मला खरंच कौतुक, मला खूप ॲप्रिशिएट करायचं आहे त्यांना की त्यांनी अंतरावाल्या अपेक्षा नाही ठेवल्या माझ्याकडून. कदाचित कुठेतरी होत्या, पण अंतराच्या पण आयुष्यात संकट आलं, ती पण रडायची, ती पण कमजोर पडायची. जसं ती माणूस आहे तशी योगिता पण एक मी ह्युमन बिईंग आहे आधी. आणि प्रेक्षकांच्या अपेक्षांचं ओझं घेऊन जर मी ते राहिले असते ना तर त्याचा त्रास मलाही झाला असता आणि मला त्या त्रासात बघून प्रेक्षकांनाही त्रास झाला असता. त्यामुळे त्यांनी खूप मोठ्या मनाने जे काही झालं ते मान्य केलं, मला ट्रोल न करता मला खूप प्रेम दिलं की मी छान खेळले आणि बाहेर आले. त्यासाठी खरंच खूप मनापासून सगळ्यांचे आभार. आणि मी आता बाहेर येऊन तुम्हाला डेफिनेटली खूप एंटरटेन करण्याचा प्रयत्न करेन.
पण त्या घरात गेल्यावर सगळ्यात जास्त तुला कोण वाटतं, फेक कोण वागतंय, फक्त कॉन्टेंट देण्यासाठी कोण वागतंय, खरं माणूस म्हणून कोण वागतंय, जे आहे तसं वागतंय, तर ती दोन नावं कोण असतील?
जान्हवी खूप फेक का करते का ती खरंच तशी आहे मला माहीत नाही, मी तिला फार पर्सनली ओळखत नाही. पण ती कॉन्टेंटसाठी किंवा उगाच डॉमिनेटिंग मी कशी स्ट्रॉंग आहे हे दाखवण्यासाठी खूप घाणेरड्या लेवलला जाऊन तिची भाषा खूप चुकते. ती खूप चुकीचं बोलते वर्षाताईंना, आर्याला, सगळ्यांनाच ॲक्च्युली. ती कोणाला त्यासाठी हे नाही करत. माझ्याशी त्यातल्या त्यात ती बरी वागायची, कारण मी तिला काय बोल मी कोणालाच काही फार बोलायचं नाही. पण हां, जान्हवी आहे जी मला खूप अति करते असं वाटतं. बोलताना भान ठेवलं पाहिजे माणसाने, टास्कमध्ये असो किंवा टास्क व्यतिरिक्त तुम्ही जे काही वागता, भान ठेवलंच पाहिजे बोलताना. तुम्ही समोरचा शब्द एकदा तोंडातून निघाला की तो आयुष्यभर लागून जातो आणि ती भरपूर काय काय आत बोलली आहे लोकांना, जे खूप चुकीचं होतं. आणि जेन्युइन सगळ्यात तर सूरज आहे, तो मुलगा खूपच गोड आहे. डी पी दादा खूप जेन्युइन आहेत, अभिजित सावंत जेन्युइन आहे. सो ही सगळी आता माझी टीम बी माझी आहे म्हटलं तर मी त्यांचीच नावं घेणार. अंकिता आहे, अंकिता पण जेन्युइन आहे खूप. पण सगळ्यात जास्त प्युअर, एकदम प्युअर कोणी आहे तर तो सूरजच आहे. तो जेव्हा टीम एकडून सुद्धा खेळत होता त्या मुलाने इतका इतकं छान खेळला होता, जे खरं तर वैभवकडून अपेक्षित होतं. ते जर तिथे वैभवने केलं असतं ना, तो गेम चेंजर बनला असता आणि तो लोकांच्या मनात त्याने घर केलं असतं. पण त्या संधीचं सोनं नाही केलं, माती केली त्याने त्या संधीची आणि दाखवून दिलं की तो काय आहे. सो <laughs>
पण तू आता जान्हवीबद्दल बोललीस, तुम्ही खरं तर एकाच चॅनलवरच्या मालिका केल्या, त्याच्यामुळे बऱ्याचदा तुमचं भेटणं झालं असेल. अवॉर्ड शोच्या निमित्ताने आपण भेटतो किंवा एखादं फंक्शन असेल तर त्या चॅनलची सगळे कलाकार एकत्र येऊन भेटतात. तेव्हा कधी गाठभेट झाली होती? कारण तेव्हाची जान्हवी आणि घरात गेलेली जान्हवी ही तुला फार डिफरन्स वाटला का या दोघांना?
मी एकदा त्यांच्या सेटवर गेले होते, एक दिवसाचं शूट होतं माझं, तेव्हा थोडीफार बोलणं झालेलं. पण तेव्हा सगळं छानच, तेव्हा कोण कशाला कोणी मला वाईट बोलेल, त्यामुळे मी पर्सनली फार नाही तिला ओळखत. मला आम्ही एकमेकांना बघून ओळखत होतो की ओके ही जान्हवी किल्लेकर आहे, ही yogita chavan आहे. ती सुद्धा मला फार पर्सनली नव्हती ओळखत. तर पर्सनली नव्हती ओळखत मी तिला, पण आत गेल्यावर मला झालं की बापरे ही अशी आहे, खरंच अशी आहे का, ही गेमसाठी करते. ती कधी कधी बोलते गेमसाठी करावं लागतं गं, असं ती एकदम बोलली आहे. पण तुम्ही गेमसाठी एवढं खोटं वागू शकता? कुठेतरी आत तुमच्यात ते तसं असलं पाहिजे ना, तर तुम्ही असे वागाल. सो कधी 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 असं वाटतं की खरंच असेल का अशी, काय कळत नाही. म्हणजे
ओके, बरं, आजच्या एपिसोडचा जो प्रोमो आला होता त्याच्यात डी पी दादा आहेत ते बोलताना दिसतात असं अंकिता आणि निक्कीसमोर की घनश्यामने तुला जाताना अ, तुझा हात पकडून तुला असं बोललं की म- आता मला माया कोण करणार किंवा आता माझ्यावर प्रेम कोण करणार, तेव्हा तू अशी म्हणालीस की मी कधी ह्याच्यावर माया केली, मी कधी ह्याच्यावर प्रेम केलं, असं आजच्या आम्हाला प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. सो असे डी पी दादा द- निक्कीला आणि त्यांना सांगतायत, त्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे की खरंच तेवढा जवळचा होता की त्याने जाताना हे नाटक केलं?
एक नंबरचा नाटकी माणूस आहे तो. हो, आणि मी बोल मी ॲक्च्युली जाताना नाही, जो सेक सेकंड वीकचं एलिमिनेशनच्या आदला दिवस होता आणि मी ते काहीतरी म्हणजे मला हेल्प करत होते ते, मी त्यांना बोलवलेलं घनश्यामना, आणि ते करताना ते बोलत होते की तर तुम्ही गेलात ताई तर कोण मला माया करणार.
आधी झालं होतं मे बी थोडंसं.
तर मी त्यांना म्हटलं मी कधी माया केली तुम्हाला, म्हणजे कधी आपलं माया वगैरे मी नाही कधी केली त्यांना, किंवा काही असं छान आमच्यात बोलणं झालं असेल, काही शेअरिंग झालं असेल, काहीच नाही. इनफॅक्ट निकी बरं निकिता आणि माझं थोडंफार शेअरिंग झालं आहे, म्हणजे एक दोनदा आम्ही असे बोललो आहे जरा पर्सनल थोडंफार दहा मिनटं, पण घनश्याम बरोबर असं काही मुमेंट नाही आहे. आणि तो माणूस मला इन जनरल थोडासा फेक वाटतो, माहीत नाही, म्हणजे ते ख ते काही बोलतात ना ते खरं नाही वाटत मला, त्यात काहीच जेन्युइन फिलिंग्ज नाही वाटत. त्यामुळे मला असं झालं की ज्या माणसाबरोबर काही कनेक्शन नाही तो मला बोलतोय की अरे तुम्ही गेलात ना मला माया कोण, त्यामुळे मी बोलले खरं खरं की मी नाही कधी केली तुम्हाला माया.
बरं, आत्ता तू जेव्हा बाहेर आली आहेस, काही कमेंट्स वाचल्या आहेत का किंवा काही सोशल मीडियावरच्या गोष्टी तुला कळल्या आहेत का, किंवा काही लोकांबद्दलचा प्रचंड हेटरेट आहे प्रेक्षकांच्या मनात आणि तो आता तुला कळलाय, किंवा काही लोकांबद्दल चांगलंही बोलले आहेत, सपोर्ट केला, जसं सूरज आहे. सो या बाहेर आल्यानंतरच्या कुठल्या गोष्टी तुला कळल्या आहेत आता?
एकतर सूरजची फॅन फॉलोईंग काय आहे हे मला आत्ता कळलं. मी मी ओळखत नव्हते सूरजला जेव्हा मी त्या घरात गेले तेव्हा मला अजिबातच काही आयडिया नव्हती की हा कोण आहे. पण आत मग त्याच्या पर्सनल लाईफचं सगळं मी ऐकलं, मग त्याचं काय काम आहे हे मी बघितलं आणि बाहेर आल्यावर कळलं की अरे हा तर म्हणजे he is a star. आणि अरबाजबद्दल कळलं की त्याची काहीतरी बाहेर गर्लफ्रेंड आहे का फिऑन्से आहे का काय काय, आणि ते बघून मला हसायला आलं की फार शॉक नाही झाले मी ते बघून, की म्हटलं हेच अपेक्षित आहे. आणि आतलं ते कुठे जेन्युन एक एक पर्सा एक पैसाही ते जेन्युन वाटत नव्हतं, त्यामुळे ते अपेक्षित होतं. जान्हवीबद्दल खूप हेट्रेड आहे हे अपेक्षित होतं, कारण जशी ती आत वागत होती त्याने कळलं होतं की बाहेर हे लोक असेच बोलत असणार आहेत, ते एक्सपेक्टेड होतं. माझ्या माझे कमेंट्स ऐकून मी खरं तर शॉक झाले. जसं मी म्हटलं की मला एक्सपेक्टेड नव्हतं की लोक एवढं समजून घेतील. खरंच ट्रोल करणारी एक ऑडियन्स आहे आणि एक असा प्रेक्षक वर्ग खरंच आहे जो तुम्हाला समजून घेतो, जो तुम्हाला एनकरेज करतोय आणि ते वाचून मला इतकं बरं वाटलं आहे. म्हणजे तो माझा गेल्या वीस पंचवीस दिवसांमधला हॅपीएस्ट मुमेंट होता जेव्हा मी ते सगळं वाचलं आणि मला असं वाटलं की यार फक्त ट्रोलिंग नाही आहे जगात, सपोर्ट करणाराही प्रेक्षक वर्ग आहे. And I really appreciate that. Thank you.
बरं, बाहेर आल्यावर सौरभशी काही बोलणं झालं का आणि सौरभने काय रिॲक्ट केलं जेव्हा तू बाहेर आलीस, कालचा एपिसोड पाहिलास, एविक्शन त्यालाही अपेक्षित नव्हतं, आमचं त्याच्याशी बोलणंही झालं तेव्हा त्याचं त्याचं असं म्हणणं होतं की मला वाटत नाही ते एवढ्या लवकर बाहेर येईल आणि तो टास्क बघितल्यानंतर तोही खूप खुश होता, तो खूप सपोर्ट करत होता तुला. सो त्याच्याशी नेमकं काय बोलणं झालं बाहेर आल्यावर? पहिला फोन माझ्या मते त्यालाच केला असेल.
हो हो <laughs> पहिला फोन त्याला केला आणि त्याला म्हटलं आले मी बाहेर, तर तो हसायला लागला. आणि तो काही तेव्हा त्या तो फोन कॉल खूपच म्हणजे मी दुसऱ्या व्यक्तीच्या फोनवरून केला होता तो फोन, त्यामुळे खूप छोटं कॉन्व्हर्सेशन होतं. त्याचं असतं घरी तो बोलला मी येऊ का तुला घ्यायला, तर म्हटलं नाही मी येते घरी. त्याला ये लवकर घरी ये, घरी येऊन बोलू आपण. तर ते कन्व्हर्सेशन खूपच छोटंसं होतं आमचं. पण घरी गेल्यावर पहिले तर त्याचं होतं की तू बरी आहेस का, तू ठीक आहेस का, आणि मग बऱ्याच आतल्या गोष्टी ज्या बाहेर दाखवल्या नाही आहेत त्या मी त्याला सांगितल्या, बाहेरच्या गोष्टी ज्या मला आत कळल्या नव्हत्या त्या त्याने मला सांगितल्या. तो बोलला की अरे लोकांना तू आवडायचीस, तू हिरो होतीस. आणि म्हणलं की मी मी दिसत होते, <laughs> मी कधी दिसले तुला, असं झालं माझं. पण मजा आली, एक वेगळाच अनुभव होता. पण वीस पंचवीस दिवसांमध्ये असं जग माझं इकडचं तिकडे झालं. <laughs>
जाता जाता प्रेक्षकांना एक गोष्ट, मी तुला चार नावं देते, त्या चार नावाविषयी तुला वन लाईनर सांगायचे आहेत फक्त. सगळ्यात पहिले वर्षाताई.
म्हणजे one like one word, like rapid fire. Strongest woman I have seen.
Varsha, sorry Nikki.
Nikki smart player,
Janhvi,
dirty game,
Ghanshyam,
fake,
Arbaaz,
dumb, dumb वाटतो तुम्हाला,
वैभव.
मूर्ख. हां म्हणजे ॲक्च्युली सॉरी मी असं नाही बोललं पाहिजे खरं तर, पण तो का असं करतोय, म्हणजे आतमध्ये आम्ही खूप चांगला बॉन्ड शेअर केला आहे, पण मला अजिबात अपेक्षित अपेक्षित नव्हतं त्याच्याकडून की तो असा डम खेळेल. म्हणजे जिथे त्याने दाखवलं पाहिजे त्याचं काय टॅलेंट आहे, सूरज दाखवतो यार, सूरज प्रूफ करतोय स्वतःला, त्याच्यात आहे आणि वैभवमध्ये, मग तो का म्हणून म्हणजे तो एक प्रेमाने आपण एखाद्याला मग मूर्ख आहेस का तू, ते तसं आहे, ते ते प्रेमाचं मूर्ख आहे की तू वेडा आहेस का, तू का असं करतोयस, तसं ते आहे.
योगिता, जाता जाता thank you so much, इतकं छान बोललीस आणि आम्हाला खूप अपेक्षा होती की तू आणखीन पुढे जावीस, पण आम्ही हॅप्पी आहोत की तू तुझं मानसिक संतुलन न बिघडता बाहेर आलेली आहेस आणि I hope की तुला बरेच प्रोजेक्ट्स आहेत ते करायचे. तुझ्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, मला समजून घेतलं त्याबद्दल thank you आणि मला खूप मजा आली. Thank you.